सध्या राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. बुधवारी भाजपची लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झाली आहे. एकीकडे चुरशीची लढत ठरत असलेल्या नाशिक लोकसभेचा भाजपचा उमेदवार कोण हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तर मित्रपक्ष असलेल्या शिंदे गटाकडून खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये येऊन अचानक खासदार हेमंत गोडसे यांचं नाव जाहीर केलंय. त्यामुळे भाजपकडून इच्छुक असलेले माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील यांच्यात नाराजीचा सूर दिसून येतोय.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असं अलायन्स आहे महायुतीचं. याच्यामध्ये महायुतीच्या जागांचं वाटप होईल. वाटप झाल्यावर पक्षश्रेष्ठी त्या जागा ज्या ज्या ठिकाणी देतात त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी ते उमेदवार जाहीर करत असतात. तर त्या पद्धतीने ते झालेलं नाही. त्यामुळे आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीणजी दरेकर साहेब यांनी सांगितलं की हा अधिकार केवळ पक्षश्रेष्ठींना असतो, तो त्यांच्यामार्फत जाहीर करावा लागतं. अजून जागा वाटप झालेली नाही, त्यामुळे जी घोषणा झाली ती म्हणजे कायद्याला धरून किंवा महायुतीच्या पक्षश्रेष्ठीच्या नियमाला धरून झालेली नाही.
अण्णा, या जागेचं काय महायुतीला
आता पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील, ही जागा कोणाला जाते, भारतीय जनता पार्टीची खरी मागणी आहे. भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी, मंडल अध्यक्षांनी, कोर कमिटीनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीला जागा मिळावी. कारण 3 आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, 66 नगरसेवक या महापालिकेत निवडून आले आहेत, त्र्यंबकेश्वरमध्ये 20 नगरसेवक आहेत, कॅन्टोन्मेंट बोर्डात 6 नगरसेवक आहेत. म्हणजे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीची ताकद या मतदारसंघात असताना जी शिवसेनेचं एकही आमदार नाही, एक नगरसेवक नाही, तरीही त्यांना का मदत करायची असा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मत आहे. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीलाच मिळावी. हेमंत गोडसे जर हुशार असतील, उभं राहू नये. 10 वर्ष झाले आता.
तुम्हाला जो रिस्पॉन्स मिळतोय काय सांगा त्याबद्दल?
आपल्या उमेदवारीबाबत काय पक्ष?
भारतीय जनता पार्टी महायुती जो निर्णय घेईल तो मान्य करायचा. असं आहे, आपण नाशिक लोकसभा मतदारसंघात जर उभं राहायचा म्हणून मी गेल्या 3 वर्षापासून खरं काम करतोय.
तसं तर 2014पासूनच माझी तयारी आहे. माझं मूळ गाव आहे हे, माझा मतदारसंघ आहे हा. त्यामुळे प्रत्येक गावागावात मी पोचलेलो आहे, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलो आहे, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणूनच मागे सांगितलं, हेमंत गोडसे हुशार असेल तर त्यांनी उभं राहू नये. आता 10 वर्ष झाले आणि 10 वर्षामध्ये त्यांच्याबद्दल खूप नकारात्मक लोकांची भूमिका आहे की आता हेमंत गोडसे नको, मग त्यांनीच थांबलं पाहिजे आता आणि ही जागा भारतीय जनता पार्टीला दिली पाहिजे, त्यांनी स्वतः सांगितलं पाहिजे.
त्यामुळे नाशिकमध्ये लोकसभेच्या जागेवरून भाजप शिंदे गट यांच्यात चांगलीच जुंपलेली दिसते. नाशिक लोकसभा बालेकिल्ला कोण राखून ठेवणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.